सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा विक्रम खेलबुडे, सरचिटणीसपदी सागर सुरवसे तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची फेरनिवड करण्यात आली आणि खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण यांची निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज रविवार रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षीच्या सभेचा आढावा घेतला, त्याला मंजुरी देण्यात आली आणि मावळते खजिनदार विनोद कामतकर यांनी संघाची आर्थिक माहिती सादर केली. दरम्यान अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली, तर त्यास संगमेश जेऊरे, विश्वभूषण लिमये यांनी अनुमोदन दिले. विक्रम खेलबुडे यांनी 12व्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडवला आहे. दरम्यान अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. पत्रकारांसाठी विविध उपयोगी उपक्रम राबवले. पत्रकारांसाठी आगामी काळात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सर्वांनी टाकलेल्या विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही विक्रमवीर नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली. पीठासीन अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट राजकुमार नरोटे यांनी काम पाहिले. निवडीनंतर अध्यक्ष व सरचिटणीस यांचा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट नरोटे, माजी अध्यक्ष संजीव पिंपरकर, चंद्रशेखर कवेकर, प्रशांत जोशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे पत्रकार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्षीचे नूतन पदाधिकारी व कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, कार्याध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्ष उमेश कदम, आफताब शेख, अजित उमरजकर, नितीन पात्रे, अजित संगवे, रतन अप्पा बनसोडे, तर चिटणीस तात्या लांडगे, संगमेश जेऊरे, वेणुगोपाल गाडी, सहचिटणीस अजित बिराजदार, रामेश्वर विभुते, सदस्य श्रीनिवास दुद्याळ, राजकुमार माने, विजय थोरात, राजकुमार वाघमारे, रणजित जोशी, विजयकुमार राजापुरे, विजय साळवे, सचिन जाधव, विकास कस्तुरे, संदीप एरवडे, डॉक्टर समीर इनामदार, सलमान पिरजादे, विरल गायकवाड, रोहन नंदाने, मनोज हुलसुरे, विश्वभूषण लिमये, व्यंकटेश दोंता, मुजम्मिल शहानूरकर, रोहन श्रीराम, सुदर्शन भालेराव, अमोल साळुंखे आदींची निवड करण्यात आली. निवडीनंतर सर्व नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्यासह स्वयं नूतन पदाधिकारी यांचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांनी सत्कार केले.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा माझी निवड केली. सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या पुढील काळात कामकाज केलं जाईल. माझ्याबरोबरच सरचिटणीस, खजिनदार आणि कार्यकारिणी निवडीचे अधिकार मला सर्व सभासदांनी दिले होते. त्यानुसार सरचिटणीसपदी माझे सहकारी सागर सुरवसे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे, तर खजिनदारपदी माझे दुसरे सहकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे. आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने, एक मनाने, एका विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन यापुढील कामकाज करू, एवढं या निमित्ताने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.